कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
ठाकरेंना जशी घमेंड आहे तशी राहुल गांधींमध्ये आहे, अशी टीका आमदार निलेश राणेंनी केली आहे.
राहुल गांधी हे पूर्णपणे त्यांचं जे काय मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. महाराजांचा खऱ्या अर्थाने कुठलंही ट्विट, मला 100% खात्री आहे ते ट्विट स्वतः वाचत देखील नाही. त्यांचं ऑफिस बनवत असेल आणि त्यांना आदरांजली श्रद्धांजली कसलेच फरक माहिती नसल्यामुळे हा माणूस फॉरेनर आहे. तर फॉरेनर व्यक्तीला तुम्ही काय आपल्या संस्कृतीबद्दल कसली आपण त्याच्यासमोर आपण विचारणार की तू का बोललास? फॉरेनर आहे तो. आणि म्हणून एकरूप गांधी परिवार, राहुल गांधी स्वतः, प्रियंका गांधी हे कधीच एकरूप देशाशी होऊ शकत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जे आज त्यांनी अपमान केलेला आहे, ह्या अशा अपमानाची खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे, काँग्रेस पक्षाने माफी मागितली पाहिजे. अनेकांचं दैवत असणारे आमचे शिवाजी महाराज, त्यांच्यावर ज्या काही गोष्टी चुकून जरी घडल्या असतील तरी त्या अपमानाच्या आहेत, तुम्ही माफी मागितली पाहिजे. पण तेवढं मनाचा मोठेपणा हे राहुल गांधी दाखवणार नाही, मला त्या गोष्टीची खात्री आहे. कारण का ते अजूनही त्यांच्यात घमेंड, जसं आम्ही म्हणतो ठाकरेंमध्ये जशी घमेंड आहे तशी गांधींमध्ये पण तशीच घमेंड आहे, ती कधी जाईल असं वाटत नाही. पण राहुल गांधी देशाची संस्कृती माहीत नसलेला व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला काँग्रेस पुढं करत आहे देश चालवण्यासाठी, ह्याच्यापेक्षा मोठा हास्यास्पद गोष्ट होऊ शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.